नमस्कार. आज मी खूप महत्त्वाची गोष्ट आपल्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे, आपला चेहरा आपल्याला भरपूर काही सांगत असतो. समुद्रशास्त्रानुसार फेस रिडिंग जेव्हा ज्योतिष लोक करतात, जसं मी पण करते. आता ज्यांची डेट ऑफ बर्थ नाही आहे, काही जुने लोक असतात ना, म्हणतात आमची डेट ऑफ बर्थ नाही, अशा वेळेस मी फेस रिडिंग करत असते. आज मी फिमेल म्हणजे लेडीजच्या चेहऱ्याबद्दल बोलणार आहे. आपलं कपाळ, आपलं मस्तिष्क जे असतं ना, ज्यांचं चंद्रासारखं अर्ध कपाळ उंच असतं, जसं आता माझं कपाळ खूप उंच आहे पण मी केसांथ्रू कव्हर करते, तर अर्धचंद्र आकाराचं ज्यांचं कपाळ असतं, ज्या स्त्रीचं असतं, आणि हे कपाळ हे जे म्हणतात ना, हे खूप चमकतं. आपण म्हणतो ना, चेहरा मेन असतो की कोणता तरी एक पार्ट चमकतो. ज्या लेडीजचं कपाळ उंच आहे आणि हे जास्त चमकतं, मोठं दिसतं, अशा लेडीज खूप सौभाग्यशाली असतात. मिस्टरांसाठी ज्या घरी जातात, या आईबाबांच्या घरी ह्या सगळ्यात जास्त धन घेऊन येतात आणि भाग्यशाली असतात. आता असं नाही आहे की ज्या लेडीजचं कपाळ नाही, असं नसतं, पण समुद्रशास्त्रानुसार या लेडीजमध्ये 100% मधले असं म्हणा की 50% जर बघितलं तर लक सगळ्यात जास्त काम करतं.